नमस्कार, श्री Swami Samarth. घरात पिंपळ उगवल्यास कापावा की नाही जाणून घ्या शास्त्र. अनेकदा असे होते की घराच्या छतावर, अंगणात किंवा घरात पडलेल्या कोणत्याही मातीच्या भांड्यात पिंपळाचे रोप उगवते. उगवलेले पिंपळ कापायचे की नाही असा प्रश्न लोकांच्या मनात येते. ज्योतिषशास्त्रात पिंपळ कापण्याचे नियम सांगितले आहेत. या नियमानुसार पिंपळाची कापणी विशेष परिस्थितीत करावी. चला तर मग जाणून घेऊया घरी पिंपळ कापण्याचे नियम. घरात पिंपळ उगवल्यास कापावा की नाही जाणून घ्या शास्त्र. पिंपळ हे देवताचे निवासस्थान आहे. पिंपळाची पूजा केल्याने ग्रह शांत होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. पिंपळाचे झाड लावल्याने किंवा पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण केल्याने ग्रहाची शांती होते. परंतु अनेकदा असे होते की घरात पिंपळाचे झाड वाढते आणि अज्ञानात लोक घरात उगवलेल्या पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करू लागतात. ज्योतिषशास्त्रानुसार घरात उगवलेल्या पिंपळाला पाणी देऊ नये. त्याचबरोबर घरात वाढणारे पिंपळही शुभ मानले जात नाही. आता प्रश्न पडतो की घरात वाढणारे पिंपळ कसे कापायचे, याचा प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊया. सर्वप्रथम हे समजून घेणे गरजेचे आहे की पिंपळ कापला जात असेल तर त्याच्या जागी 10 झाडे लावावी, त्याचे संगोपन केले पाहिजे. 1000 पानांपेक्षा लहान पिंपळाचे झाड असेल तर ते कापण्यात काहीच दोष नाही. टाक्यांभोवती पिंपळाची झाडे लावली जातात, ते कितीही मोठे असले तरी त्यांना कापण्यात काहीच दोष नाही. पिंपळाच्या झाडांनी छप्पर कापले तरी काही दोष नसतो. त्याचबरोबर घराच्या कच्च्या अंगणातील पिंपळही उखडून टाकला जाऊ शकतो. पण हे काढण्यापूर्वी काही नियमांची काळजी घेणं गरजेचं आहे. पिंपळ किंवा कोणतेही झाड कापायचे असेल तर आदल्या रात्री तेथे जाऊन दिवा लावावा आणि तेथे काही प्रसाद अर्पण करावा आणि प्रार्थना करावी की या पिंपळावर जर कोणत्याही देवतेचा वास असेल तर इथून दुसऱ्या ठिकाणी जा, कारण आम्ही झाडे तोडणार आहोत. येथे विष्णू सहस्त्रनामाचे 108 वेळा वाचन करावे. गजेंद्र मोक्षाचीही पूजा करावी. पिंपळाचे झाड कोणतीही हत्ती, बैल किंवा कोणाचीही लहान मुलगी काढू शकते. म्हणजे हत्ती, बैल किंवा लहान मुलीने पिंपळाला स्पर्श केला किंवा बळ लावले तर पिंपळाच्या वनस्पतीचे इतरत्र रोपण करता येते. दुसरीकडे पिंपळाच्या झाडाची पुनर्लागवड करता येत नसेल आणि कापायची असेल तर सर्वप्रथम जी कुऱ्हाड लावायची असेल ती समोर तूप किंवा मध लावून भरावी आणि मग कुऱ्हाडीने ते पिंपळ कापून घ्यावे. कापलेले पिंपळाचे लाकूड स्मशानभूमीला दान करावे किंवा हवन ज्या ठिकाणी केले जाते त्या ठिकाणी दान करावे. पिंपळाची पाने हत्तीला खायला दिली तर तीही चांगली असतात. हत्तीला किंवा बैलाला पिंपळाची पाने खाऊ घालणे हा आता त्याचा दोष राहिलेला नाही.
एक झाड तोडण्यापेक्षा 10 झाडे लावण्याचा प्रयत्न करावा. पिंपळच नाही तर प्रत्येक झाड अनमोल आहे. झाडे हाही जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. त्या आधारे पिंपळाच्या झाडाची पूजा व सेवा करून पुण्यफळ मिळत राहिले पाहिजे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.